नमस्कार, रामराम मंडळी, कशा आहात तुम्ही सगळे? स्वागत आहे तुमचं माझ्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत पिझ्झा, तेही घरच्या घरी अगदी कमीत कमी वेळामध्ये. मुलांसाठी हेल्दी असणारा हा पिझ्झा झटपट रेडी होतो. काहीही आपल्याला करायची अजिबात गरज नाही, इतका झटपट तयार होतो ना, तुम्हाला वाटणारसुद्धा नाही आहे, तुम्ही विश्वाससुद्धा बसणार नाही. तर चला तर सुरुवात करूया. इथे 1 कप रवा घेतलेला आहे, त्याच्याच 0.75 कप आपल्याला दही घ्यायचं आहे. दही थोडंसं आंबट आहे तर तुम्ही तशा पद्धतीचं घेऊ शकता. आणि याच्यात थोडं थोडं पाणी करून हे मस्त आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. पाणी आहे ना, जेवढं तर रवा बुडण्यासाठी म्हणा किंवा रवा भिजण्यासाठी आपल्याला थोडासा पाण्याचा एक्स्ट्रा वापर करायचा आहे. त्याच्या तुमच्या अशा बॅटरमुळे बघू शकता, अशा पद्धतीचं हे बॅटर होईपर्यंत आपल्याला पाणी मिक्स करायचं आहे आणि व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे, जेणेकरून मिक्स झालं पाहिजे दही आणि रवा मस्त असं. तर असंच करून 15 ते 20 मिनटं व्यवस्थित ह्याला असंच ठेवून द्यायचं मुरण्यासाठी किंवा रवा भिजण्यासाठी. आता एका वाटीमध्ये म्हणा किंवा बाउलमध्ये कांदा घ्यायचा आहे, शिमला मिरची घ्यायची आहे, टोमॅटो घ्यायचे आहे. तुमच्या ज्या आवडीच्या भाज्या आहेत ते सुद्धा तुम्ही इथे घेऊ शकता. अगदी तुम्ही पनीरसुद्धा इथे याच्यामध्ये घालू शकता. तर पनीर घरच्या घरी बनवणार आहे, त्याच्यामुळे पनीर तुमच्याकडे उपलब्ध असेल तर तुम्ही घाला. मिरची घातलेली आहे, गाजर घातलेलं आहे, गाजर असं घेतलेले, काळी मिरची पावडर घातलेली आहे, मीठ घालायचं आहे मस्त असं. आणि इथे शेजवान सॉस चटणी घातलेली आहे. तुम्ही इथे टोमॅटो सॉसचा सुद्धा वापर करू शकता. मस्त असं हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. अगदी झटपट होतो बघा, कुठेही तुम्हाला टाईम लागत नाही आणि चवीला तर अप्रतिम लागतो. बाहेरच्या पिझ्झापेक्षा ह्या पिझ्झा आहे ना मुलांना खूप हेल्दी ठरतो. बाहेरचं असल्यास खाण्यापेक्षा घरच्या घरी बनवून मस्त अशा मुलांच्या पोटामध्ये भाज्यासुद्धा जातात. तर इथे आपलं बॅटर हे भिजलेलं आहे आणि रव्याने बघा पाणी खूप शोषून घेतलेलं आहे, त्याच्यामुळे अजून थोडंसं पाणी अजून आपल्याला ह्याच्यामध्ये ॲड करायचं आहे. परत एकदा असंच मिक्स करून घ्यायचं. ह्याच्यात थोडंसं आपण कोथिंबीर घालायची आणि चवीपुरतं मीठ घालायचं. आणि ह्याच्यामध्ये इनो न घालता आपण फक्त आपल्या घरातला जो सोडा असतो तो ह्याच्यामध्ये थोडासा घालायचा आहे आपल्याला. हे सर्व बॅटर मिक्स करून घ्यायचं आणि मग आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचं आहे. दुसरं आपल्याला इथे काहीच करायचं नाही आहे. हे बघा, इतकुसा असा होईल इतका चिवडा सर आपल्याला सोडा घालायचा आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. एक पॅन घ्यायचा, पॅन हलकासा गरम करायचा, जास्तीचा गरम करायचा नाही आहे, अगदी आणि गॅस मिडियमच ठेवायचा आहे अशा टायमिंगला, नाहीतर खालून करपून जाईल आणि व्यवस्थित होणार नाही आहे. तर असं करायचं. हे बॅटर जे आहे ना अशा पद्धतीचं गोल करून घ्यायचं. तुम्ही एक बाहेर पिझ्झा 200, 250, 300 रुपयाला खाता, घरी इतक्या कमी वेळामध्ये होतो आणि झटपट होतो आणि खायला तितकाच टेस्ट लागतो. 2 मिनिटभर आपल्याला हे बघा असंच ठेवायचं आहे झाकून. कसं आपल्याला वरतून जाळीसुद्धा दिसत आहे. झटपट होणारं हे रेसिपी आहे, नक्की एकदा ट्राय करा.
पलटल्यानंतर आपण इथे टमॅटो सॉस लावून घ्यायचा आहे. बघा, व्यवस्थित असं पूर्ण साईडने वगैरे कडेने सगळीकडे असं लावून घ्यायचं आहे. जे आपण इथं भाज्यांचं बॅटर बनवलेलं होतं ते आपण याच्यावरती घालून घ्यायचं आहे. तुम्ही इथे पनीरचा वापर केला तर अगदी हे होतं. आता सध्या माझ्याकडे पनीर उपलब्ध नव्हतं, त्याच्यामुळे मी पनीर घेतलेलं नाही. आणि वरतून थोडंसं चीज आपल्याला घालायचं आहे. जर चीज नसेल तर तुम्ही पनीरसुद्धा अशा पद्धतीचं घालू शकता. पण जर बाहेरच्या पिझ्झासारखी चव द्यायची असेल तर तुम्हाला पिझ्झाला चव द्यायची असेल तर ना तुम्ही ह्याच्यावरती चीज नक्की घाला. आणि चिली फ्लेक्स घालायचं आहे. मस्त अशी वरून थोडीशी कोथिंबीरची तर टाकायची आहे. तर इथे आपली ही रेसिपी आता हे 2 ते 3 मिनटं व्यवस्थित असंच झाकून ठेवायचं. इथे ह्या पिझ्झा रेडी आहे, बघू शकता तुम्ही. अगदी कमी वेळामध्ये झाला. कोणतेही भांड्याचं तरी आपल्याला अजिबात टेन्शन नाही आहे की हे खराब होईल, ते खराब होईल. कमीत कमी भांड्यामध्ये आणि मस्त असा हा पिझ्झा आपला रेडी आहे. लहानच काय मोठेसुद्धा आवडीने खातील असा एक पिझ्झाची रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. बघू शकता, दिसायला इतका छान दिसतो ना, तितकाच चवीला अप्रतिम झालेला आहे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर नक्की करा. आणि तुम्ही नक्की ट्राय केलं की नाही मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. चला, भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. बाय.